ऐन सणासुदीच्या तोंडावर परवा दिवशी 14 तारखेला एक 3 वर्षाचं बच्चू कविता गांगड हिच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि त्यात तिचा दुर्दैवी अंत झाला. याही अगोदर 3 महिन्यापूर्वी असंच एक काळे परिवारातील कृष्णाबाई काळे यांचाही बिबट्याने हल्ला केला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. आणि मग ह्या अजून किती दिवस हे प्रशासन या घटनेची वाट पाहणार आहे? त्यांना अनेक वेळा ग्रामपंचायतने असेल, व्यक्तिशः मी निवेदनं दिली, सर्व स्तरावर दिली. रेंज फॉरेस्ट ऑफिसर असेल, सब DFO असेल, DFO असेल, चीफ कन्झर्वेटर साहेब असेल, CCF साहेब असेल, या सर्वांना निवेदन दिली, पण कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. आणि म्हणून खूप मोठ्या प्रमाणात आज नागरिकांचा या ठिकाणी उद्रेक झाला आणि त्या उद्रेकाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा रस्ता रोको झाला. आणि रस्ता रोकोत एकच सगळ्या ग्रामस्थांची मागणी आली, एकतर या गावातील परिसरातील सर्वच बिबट या ठिकाणून काढून नेण्यात यावे आणि जे बिबट जर तुम्हाला काढता येत नसेल तर त्या बिबट काढण्यासाठी किंवा त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी आमचं गाव, आमचा परिसर सक्षम आहे, परंतु अधिकाऱ्यांच्या काही मर्यादा आहेत, त्यांना त्या मर्यादेच्या पलीकडे जाता येत नाही. पण जर आमचा जीव जाणार असेल तर आम्ही का वाघाचा जीव घ्यायचा नाही? वाघ आम्हाला खात असेल तर आमच्यात ती क्षमता आहे, आमच्या गावाच्या सगळीच लोकं त्याचा बंदोबस्त करायला सक्षम आहेत. आम्ही अधिकाऱ्यांना आता फक्त 7 दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. 7 दिवसात जर हे गाव बिबटमुक्त झालं नाही, या ठिकाणचे बिबट घेऊन गेले नाही, तर खूप मोठ्या प्रमाणात मोठं जन आंदोलन उभं करू. आणि यानंतर जे काही कोणताही उद्रेक होईल, ज्या काही घटना घडतील त्याला प्रशासन जबाबदार राहील. मग उद्या लोक संतापले, लोकांचा उद्रेक झाला आणि त्यांनी जर वाघ मारून टाकले तर त्याला जबाबदार प्रशासन राहील. कारण अजून किती लोकांचा बळी घेण्याचं वाट हे प्रशासन पाहणार आहे. शेवटचा निर्वाणीचा इशारा त्याला आम्ही आज या ठिकाणी दिला आहे आणि त्यांनी आम्हाला काही शब्द दिले, 7 दिवसात आम्ही बंदोबस्त करतो. नसबंदीचे सुद्धा वन उपवन संरक्षक अधिकारी सालीविठ्ठल साहेब यांनी सुद्धा आम्हाला काही आश्वासित केलं आहे की आम्ही तातडीनं पावलं उचलू आणि कार्यवाही करू. आम्ही 7 दिवस वाट बघणार आहे, नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन होईल आणि भविष्यकाळात जे काही होईल त्याला जबाबदार प्रशासन राहील.
महसूल विभागाला कळवलेलं होतं, परंतु तहसीलदार या ठिकाणी उपस्थित नव्हते, याबाबत काय सांगाल?
महसूल विभागाचे तहसीलदार कधीच राहत नाही. तुम्ही आजपर्यंत एवढे आंदोलन झाले, हे तहसीलदार जेव्हा या तालुक्यात हजर झाले त्यांना लोकांचं काही देणं घेणं नाही, त्यांना त्यांचं पडलं, त्यांना फक्त कुठं काय चेरेमेरे तेवढं कळतं, बाकी त्यांना लोकांचं काही देणं घेणं नाही. लोकांच्या भावनेशी खेळणारा माणूस आहे, बिलकुल त्याला कोणतंही देणं घेणं नाही. आज एवढे आंदोलन झाले, एवढ्या 2-3 वर्षात एकाही आंदोलनात तो माणूस सामोरा गेला नाही. आणि जी लोकं येतात या ठिकाणी, आता मला त्यांना प्रश्न होता की या ठिकाणी akole तालुक्यात शवविसर्जनाची सोय नाही, तालुक्याच्या ठिकाणी जे तालुका प्लेसचं गाव आहे त्या ठिकाणी पोस्टमार्टम रूम झाली पाहिजे. आता आम्ही त्याला अल्टिमेटम दिला आहे, 1 महिन्यात जर रूम झाली नाही तर याहीपेक्षा सगळे मिळून आम्ही आंदोलन करणार आहे. कारण खूप मोठी विदारक परिस्थिती आंदोलनाला गेल्यानंतर होती, कारण पोस्टमार्टमला गेल्यानंतर होती, कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर किती मनस्ताप होतो हे जो जातो त्याला माहीत आहे. आमची तहसीलदारांना विनंती आहे, तातडीने याचा पत्रव्यवहार करून तातडीने त्या ठिकाणी रूम बांधण्यात यावी.
देवठाण गावचा कोण वन परीक्षक आहे, तो दारू पिऊन इथल्या लोकांना त्रास देतो.
या ठिकाणचा तो अधिकारी पारेकर म्हणून, तो दिवस वनरक्षक, तो दारू पिऊन कायम धिंगाणा घालत असतो, सतत पिलेला असतो. डोंगर विजवायला आमची टीम, आमचे पोरं जातात आणि हा दारू पिऊन इकडे इकडे फिरत राहतो. म्हणजे डोंगर पेटला तर आम्ही जायचं आणि यांनी इकडे गोट्या खेळत बसायच्या. असा अधिकारी त्याचंसुद्धा आम्ही सांगितलं, त्याची जर तातडीने बदली केली नाही तर त्याचासुद्धा बंदोबस्त आम्ही करू.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.